अन्यायासाठी, माणुसकीची भीक नकोय, माणुसकीची भीक नकोय, कर्मवीर एकनाथरावजी आव्हाड साहेबांचा, कर्मवीर एकनाथरावजी आव्हाड साहेबांचा.
माणूस म्हणून जगण्यासाठी हक्क हवा, हक्क हवा, हक्क हवा, हक्क हवा.
लढेंगे, लढेंगे,
जीतेंगे, जीतेंगे.
आज माजलगाव या ठिकाणी शासकीय विश्रामगृह या ठिकाणी एकनाथरावजी आव्हाडसाहेब यांच्या मानवी हक्क अभियानच्या वतीने आज माजलगाव शहरामध्ये एक समाजाची एक बैठक आयोजित केली होती. यावेळी आपल्यासोबत मानवी हक्क अभियानाचे तालुका अध्यक्ष मधुकर कांबळे उपस्थित आहेत. आजच्या या मीटिंगचं काय वैशिष्ट्य होते या ठिकाणी आज तुम्ही मीटिंग आयोजित केली होती?
समाजासाठी जे समाजातून गायरानधारकाची स्मशानभूमी, शाळेचे प्रश्न, लोकांवर अन्याय अत्याचाराचे प्रश्न, हे ऊसतोड कामगाराचे प्रश्न, हे याच्यासाठी आम्ही एक मीटिंग ठेवली. त्या मीटिंगसाठी आम्ही सर्व कार्यकर्ते तालुक्यातले हो, जिल्ह्यातले हो, जिल्ह्यातले तर नाही आले, माजलगाव तालुक्यातलेच आलेले आहेत सर्व कार्यकारिणीसाठी. आम्ही आता नाना जर आले दिल्लीहून त्यावेळेला आम्ही कार्यकारिणी नवीन करणार आहोत.
एक फेसबुकला एक पोस्ट आलती की मुंबई या ठिकाणी देखील मानवी हक्क अभियानाच्या वतीने एक मोर्चा काढणार आहात असं कळालेलं आहे, काय नेमकं?
11 जुलैला 11 जुलैला
गायरानधारकाचाच आहे.
गेले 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 अनेक वर्षापासून जो गायरानाचा प्रश्न जो आहे तो प्रश्न प्रलंबित आहे.
गायरानधारकचा
त्याच्यामुळं आम्हाला एक तालुक्यावरचे जिल्ह्यावरचे प्रशासन आम्हाला मदत करीत नाही, म्हणून करताना आम्ही डायरेक्ट इनडायरेक्ट मुंबई मंत्रालयावर मोर्चा काढण्याचा निर्धार घेतलेला आहे. तो मानवी हक्क अभियानाच्या माध्यमातून घेतलेला आहे आणि तो मिलिंद एकनाथरावजी आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली घेतलेला आहे. त्याच्यामुळं आमचा हा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न असेल, गायरानाचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न जे प्रलंबित आहेत ते आम्हाला शासन दरबारी कळवण्याचं काम आमच्या ह्या मानवी हक्क अभियानाच्या माध्यमातून आम्ही सर्व कार्यकर्ते म्हणून करणार आहे.
डॉक्टर मिलिंदजी आव्हाड, मानवी हक्क अभियानचे राष्ट्रीय नेते यांच्या नेतृत्वाखाली आज माजलगाव तालुक्यामध्ये मधुकर आप्पा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली प्रमुख कार्यकर्त्याची मिटिंग लावलेली. येणाऱ्या काळात मानवी हक्क अभियान संघटनेचं मोठ्या जोमाने काम करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या आदेशानुसार आज आम्ही बैठक घेतली व या बैठकीच्या माध्यमातून मधुकर आप्पांनी अनेक प्रमुख कार्यकर्त्यांनी मार्गदर्शन केलं व येणाऱ्या 11 तारखेला आझाद मैदान मुंबई या ठिकाणी गायरानाच्या प्रश्नावर दादासाहेब क्षीरसागर असतील, डॉक्टर मिलिंद आव्हाड असतील व आम्ही सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील, आझाद मैदानावर मानवी हक्क अभियानचा 11 जुलैला एक मोठा मोर्चा आहे. त्या मोर्चाच्या संदर्भात ही मीटिंग होती आणि त्या संदर्भातून हा आजच्या छोट्या खानी मिटिंगचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
तालुक्यात खूप अडचणीचा प्रश्न आहे. त्याच्यावर मी मानवी हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेत मी सोबत काम करतो. तर याची दखल अधिकारी काय देत नाही, त्याच्यासाठी सारखा आम्ही तहसीलला तक्रार देत आहे. याच्यासाठी पण उपस्थित राहून मुंबई मंत्रालयामध्ये आता मोर्चामध्ये आमचे तालुका अध्यक्ष मधुकर कांबळे साहेबांनी आताच कल्पना केली. हे सुद्धा प्रश्न आम्ही नानापाशी जाऊन हे मुंबई मंत्रालयामध्ये या मोर्चात टाकणार आहेत. या ठिकाणी एवढं बोलतो मी थांबतो.
या ठिकाणी तुम्ही म्हणत असताल की फक्त माजलगाव तालुक्याचीच ही बैठक आहे मानवी हक्क अभियानाची, तसं काही नसून महाराष्ट्रभर आदरणीय मिलिंदजी आव्हाड साहेब यांच्या आदेशानं नाना मिलिंदजी आव्हाड साहेब या ठिकाणी अमेरिकेमध्ये आहेत, सध्या एका अभ्यासासाठी तिकडं गेलेले आहेत. म्हणून त्यांच्या आदेशानं संपूर्ण महाराष्ट्रभर तालुक्या, जिल्ह्यावार किंवा सर्कलवार अशा बैठकीचे आयोजन केलेलं आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी आपण या ठिकाणी माजलगाव मानवी हक्क अभियानाच्या वतीनं आज बैठकीचे आयोजन केलेलं होतं. या ठिकाणी खूप अपेक्षेच्या नुसार सुद्धा खेड्यापाड्यातील सर्व मानवी हक्क अभियानाचे जिजाच्या विचारावर प्रेम करणारे बहादर कार्यकर्ते या ठिकाणी इथे आले, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन, त्यांनाही शुभेच्छा.
या ठिकाणी मानव हक्क अभियान यांचे या ठिकाणी त्यांनी आभार मानलेले आहेत. या ठिकाणी भरपूर कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांनी हे सरकार निर्भीड आहे किंवा गोरगरिबांचे, गायरानधारकांचे असन, महिला अत्याचार असन, हे कुठलेही प्रश्न मार्गी लावित नसल्याकारणाने त्यांनी मुंबईवर धडक मोर्चा काढण्याचा या ठिकाणी इशारा दिलेला आहे.